नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर सावळेची जणू सावली या मालिकेच्या आठ जानेवारीच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. सावलीच्या घरच्यांना तिच्या आणि सारंगच्या खोट्या नात्याबद्दल समजलं. फक्त लग्न झाले पण त्यांच्यात काहीही नातं नाहीये हे त्यांना समजत आणि हे ऐकल्यावर त्यांना प्रचंड दुःख होतं. सावलीच्या खोलीचा दरवाजा थोडासा उघडा राहिल्यामुळे सावलीच्या आईला दिसतं की सारंग बेडवर आणि सावली खाली झोपलेली होती. मग मात्र आईच्या पायाखालची जमीनच सरकते. नाही नाही ते प्रश्न तिच्या डोक्यात येतात. ती जाऊन सत्यवान आणि सावलीच्या बाबांना होते. तिघे ही चर्चा घराबाहेर राहून करत असतात. तेव्हा सत्यवान बोलतो की सावली खोटं बोलली, आपली साऊ आपल्याशी खोटं बोलली म्हणजे इतक्या दिवस ती आपल्यासमोर खोटे चित्र उभं केली होती आणि तिच्या डोळ्यात चटकन पाणी येतं. ही गोष्ट खरी की खोटी हे त्यांना कळत नसतं. म्हणून एकनाथ सरळ चंद्रकांतला फोन करतो. सत्यवान फोन स्पीकरवर ठेवून समोर टाकून एकनाथ समोर पकडतो. एकनाथ रडत त्यांना विचारू लागतो, चंद्रकांतराव अहो आता तुम्हीच सांगा, संसारात नातं नाही त्याला नातं म्हणायचं तरी कसं? आणि सावलीची आई ढसाढसा रडायला लागते. तिकडे चंद्रकांतलाही काय उत्तर द्यावे तेच कळत नाही. तर आता एकनाथ ढसाढसा रड रडायला तर आता एकनाथ सारंगला विचारेल याबाबत. तर यावर तुमची काय प्रतिक्रिया असेल ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तोपर्यंत.